आपल्या वॉशिंग मशीनचं आयुष्य वाढावं म्हणून काही टिप्स या व्हिडिओमध्ये मी शेअर करते. आज करणार आहे या वॉशिंग मशीनचं डीप क्लिनिंग. बघा, बरंचसं घाण झालेलं आहे. 2-3 महिन्यापासून याचं डीप क्लिनिंग झालं नव्हतं. खरं तर ना एक महिन्याला एकदा तरी डीप क्लिनिंग करायला पाहिजे. इथं बघा तुम्हाला कसं दिसतंय, सगळं काळं काळं झालं आहे आणि ही सगळी घाण आहे. जर हातानं पुसलं तर ते हाताला लागेल असं घाण आणि चिकट झालेलं आहे. मोस्टली काय होतं माहिती का, बारीक सारीक दोरे किंवा जे काही धूळ वगैरे असेल कपड्यांमधली ती अशी साईडच्या रबरला लागते. आणि हे प्रोडक्ट आहे जे खूप इझिली तुमचं वॉशिंग मशीन क्लीन करणार आहे. बरेच दिवस झाले मी वॉश केलं नव्हतं आणि माझी 8 किलोची मशीन आहे म्हणून मी अशाना 2 टॅबलेट्स यूज करणार आहे आज क्लीन करताना. एका वेळी तुम्ही एक टॅबलेट वापरली तरीही ती पुरेशी होते, पण खूप दिवस झालेले त्यामुळे मी या 2 टॅबलेटचा वापर करते. या टॅबलेटची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा व्हिडिओ पाहत असताना एक छोटीशी तुम्हाला तिथे फोटो दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही ते ऑर्डर करू शकता. तर माझी वॉशिंग मशीन ऑन करण्यासाठी ना इथं जे ऑप्शन दिला आहे ट्यूब क्लीनचा, त्याच्यावरती मी हे आता जे बटन आहे ते तिथं नेते. बघा, राईज अँड स्पिन आहे आणि खाली टब क्लीन म्हणून लिहिलेलं आहे. आणि ते क्लीन करण्यासाठी काय करायचं, वर एक छोटीशी लाईन दिली आहे की 3 सेकंदसाठी प्रेस करून ठेवायचं आहे टेम्परेचरचं बटन. त्यानुसार मी आता टेम्परेचरचं बटन जे आहे ते 3 सेकंदसाठी प्रेस करून ठेवते आणि मग हे जे टायमर आहे ते चालू होईल. जवळजवळ ना अर्धा तासाचं टायमर असतं क्लिनिंगचं. बघा एक किती इथं टाईम पण दाखवते, 1.5 तासाचं आहे, 1 तास 36 मिनिटाचं क्लिनिंगचं दाखवते. याला ऑन केलं की तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, मशीन स्टार्ट करायची आणि मग 1.5 तास हे आपोआप सेल्फ क्लिनिंग करेल. म्हणजे याचे जे काही लहान सहान पोर्स असतात मधले, त्याच्यामध्ये काही अडकलेलं असेल ते ॲटोमॅटिक क्लीन होतं. त्यानंतर ना आपल्याला जे बाहेरचं आहे ते तर आपण क्लीन करून घेतोच, परंतु हे टब क्लिनिंग ॲटोमॅटिक झाल्यानंतर काय करायचं ते पण या व्हिडिओमध्ये दिले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा छानपैकी क्लिनिंग होते, फेस पण झाला आहे ज्या टॅबलेट टाकलेत ना त्याच्यानं. दुसरं काहीच लिक्विड वॉशिंग मशीनमध्ये आपल्याला टाकायचं नाही आहे किंवा निरमा वगैरे टाकायचा नाही आहे. त्या जो 2 टॅबलेट्स आहेत त्यानं छानपैकी क्लीन होते. बघा लगेच मग आतून कसं चमकल्यासारखं दिसते. मी याला आणखीन पुसूनही घेतलेलं नाही आहे, तरी पण एवढं छान चमक आली याला, कारण याच्यातलं जे काही घाण होती ना ती सगळी निघाली आहे. आता जो हा बाहेरचा आहे तुम्ही कॉटनच्या कपड्यांना पुसून घेते, तुम्ही एखाद्या टिश्यूनंसुद्धा पुसू शकता. असा कॉटनचा कपडा घेतला तर खूप इझी जातं आणि पटकन पुसून निघतं. बघा एवढी घाण निघते ना. आणि काय होतं माहिती का, त्या टॅबलेट्समुळं की सगळं काही एकदम इझिली निघून येतं. बघा या कापडाला तुम्हाला दिसत पण असेल की खूप खराब जे काही आहे ना ते सगळं निघून याला येत आहे. आणि मग छानपैकी आपण जसं नॉर्मल क्लिनिंग करतो ना तसं पूर्ण जे रबर आहे ते आतल्या बाजूनं पुसून घ्यायचे. बरेचदा काय होतं माहिती का, लाईट कलरचे कपडे आपण वॉशिंग मशीनमध्ये वॉश करतो आणि ते क्लीन होण्याऐवजी थोडे काळपट दिसायला लागतात. त्याचं कारणच हे असं असतं की ही जी बारीक धूळ आहे ना ती मध्ये बसलेली असते, ते आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळं कपडे खराब होतात, त्याची क्वालिटी खराब होते किंवा दोरे दोरे किंवा पांढरट दिसायला लागतात. त्याचं एक कारण हे पण असतं की वॉशिंग मशीन क्लीन नाही आहे. तर प्रत्येक मशीनला सेल्फ क्लिनिंगचं ऑप्शन असतं, तर तुम्ही टब क्लिनिंग करून घ्यायला पाहिजे महिन्यातून एकदा तरी. आता हे बाजूचं जे बॉक्स वगैरे आहे हा पण मी एकदम दार छानपैकी पुसून घेते. याला दुसरं काही लावत बसण्याची गरज नाही आहे, कारण की हे पण आतल्या बाजून होतं. बघा आता कसं चमकायला लागलं, याला पूर्ण क्लीन केल्यानंतर एकदम ट्रान्सपरंट झालं आहे. याच्यानंतर ना माझ्या मशीनला इथं खाली छोटीशी अशी कॅप आहे, मोस्टली सगळ्याच मशीनला अशी असते. जर तुमची मशीन फ्रंट लोडची असेल तर खाली एक छानपैकी गोल असा दिलेला असतो जिथून तुम्ही बाकीचं क्लीन करू शकता. बघा हे ओपन करून इथली जी कॅप आहे ते फिरवून घ्यायची, किती सगळं खराब पाणी निघतंय बघा, आणि जे काही घाण असेल ते निघून येते. जे आपण मशीननं स्वतः क्लिनिंग केलं आहे ना स्वतःला सेल्फ क्लिनिंग, ते याच्याद्वारे सगळं बाहेर पडते. बघा किती घाण झालं आहे. आता हे सुद्धा सगळं ब्रशनं व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. मी खराब झालेला टूथब्रश वापरते जेणेकरून हे सगळं क्लीन करता येईल. आणि हे सगळं व्यवस्थित क्लीन करून परत आपल्याला याला बंद करायचं आहे. याला क्लीन करताना काही लावायची गरज नाही आहे, नॉर्मल तुम्ही ब्रशनं थोडंसं घासून पाण्यामध्ये वॉश करून घेतलं तरी पुरेसं आहे. महिन्यातून एखाद्या वेळेस ही क्लिनिंग करायलाच पाहिजे. बरेच दिवस झालं मी केली नव्हती, 2 महिन्यानंतरनं मी क्लीन करते, त्यामुळं खूप घाण निघाली आणि त्याच्यामुळं काय होतं तर कपड्यांची क्वालिटी खराब व्हायला चालू होते, त्याचबरोबर मशीनना लवकर खराब होते. आता व्यवस्थित कापडमध्ये घालून पण याला पुसून घेतले, जास्त काही करायची गरज नाही, थोडंसंच ओपन असतं तर तिथं व्यवस्थित पुसून घ्यायचे. याला व्यवस्थितपणे बंद करायचे आणि ही जी बाहेरची कॅप आहे ती आपल्याला लावून द्यायची. एवढं सोपं आहे बघा किती खराब पाणी निघालेलं आहे. अशा बऱ्याच कामाच्या गोष्टी तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.